जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
जिल्ह्यात शाश्वत स्वच्छता राहावी आणि लोकांच्या आरोग्यात सुधारणा होऊन गावे आणि शहरे आरोग्यसंपन्न व्हावी याच उद्देशाने कणकवली पंचायत समिती येथील परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आल्याचे प्रतिपादन माऊली मित्र मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र पेडणेकर यांनी केले. माऊली मित्र मंडळ आणि जुना भाजी मार्केट व्यापारी मित्र मंडळ यांच्या वतीने कणकवली पंचायत समिती येथे स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी पेडणेकर बोलत होते. यावेळी अविनाश गावडे, प्रसाद उगवेकर, महानंद चव्हाण, सी आर चव्हाण, प्रभाकर कदम, सईद नाईक, प्रसाद पाताडे, भगवान कासले, बाबू घाडीगावकर, भाई साटम, बाबी फाटक, सतीश राठोड, सुभाष उबाळे, निलेश निखारगे आदी मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. स्वखुशीने स्वच्छता दूत म्हणून काम करणाऱ्या या सर्व लोकांनी कणकवली पंचायत समितीच्या परिसरात साफसफाई करून स्वच्छतेची शहरधून निर्माण केली आणि आरोग्यसंपन्न आणि सुदृढ आरोग्याचा पाया रोवला असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. स्मार्ट सिटीच्या दिशेने पाऊल टाकताना विविध उपक्रमांबरोबरच स्वच्छतेला देखील तितकेच महत्त्व दिले गेले पाहिजे आणि हे साध्य करण्यासाठी माऊली मित्र मंडळ कुठेही कमी पडणार नाही असेही पेडणेकर यावेळी म्हणाले. माऊली मित्र मंडळ आणि जुना भाजी मार्केट व्यापारी मित्र मंडळाची स्वच्छता मोहीम सर्व स्तरावरील लोकांना प्रेरणादायी आहे. स्वच्छतेचा हा उपक्रम स्तुत्य आहे, अशा शब्दात माऊली मित्र मंडळ आणि जुना भाजी मार्केट व्यापारी मित्र मंडळाचे कौतुक यावेळी करण्यात आले.
आणि या प्रयत्नातून आमचा उद्देश एकच आहे की इथे अशा प्रकारचं वातावरण असू नये जेणेकरून येणाऱ्या आणि आतील कर्मचाऱ्यांना ते अस्वच्छतेचं वाटेल आणि यापुढे त्याची दक्षता सर्वांनी घ्यावी. आणि या ठिकाणी याची त्या स्वच्छता केली त्या ठिकाणी एक छोटासा बगीचा व्हावा जेणेकरून येणारे ऑफिस कार्यालयीन कामानिमित्त येथे येतील त्यांना ते बघून आधी प्रसन्न वाटावं आणि ते प्रसन्न वाटलं की तिथे अस्वच्छता नक्कीच होणार नाही याची मला खात्री आहे. कारण आपले लोक कोकणी लोक हा स्वच्छते प्रिय माणूस आहे, त्यामुळे जर गार्डन झालं तर अशा प्रकारची यापुढे अस्वच्छता दिसणार नाही याची मला खात्री आहे.
आज इथे पंचायत समिती आवारामध्ये माऊली मित्रमंडळ तसेच राजेंद्र पेडणेकर मित्रमंडळ तसेच व्यापारी मित्रमंडळ, जुना भाजी मार्केट मित्रमंडळ तसेच आमचे मित्रमंडळाचे सल्लागार माननीय महानंद चव्हाण तसेच आमचे सर्व जाधव आणि हे सगळे आमचे मित्रमंडळ, सर्व संयुक्त मित्रमंडळाने आज रोजी इथे संयुक्तपणे इथे ही स्वच्छता मोहीम इथे पंचायत समिती आवारामध्ये राबवलेली आहे.
आता झाडू ठेव.
आणि कार्यालयीन शासकीय कार्यालयाच्या आजूबाजूला जी अस्वच्छता केली जाते ती स्वच्छता चांगल्या प्रकारे व्हावी हा या मंडळाचा उद्देश आहे. आणि अशाच प्रकारचे उपक्रम या मित्रमंडळाच्या वतीने यापुढेही राबविले जातील, यापूर्वी राबविलेले आहेत आणि यापुढेही जिल पूर्ण जिल्ह्यामध्ये राबविले जाणार आहेत आणि याच्यासाठी हे मित्रमंडळ बांधील आहे.
पंचायत समिती कणकवलीच्या आवारात अतिशय घाणीचं साम्राज्य असल्यामुळे कित्येक दिवस या आमच्या अध्यक्षांच्या ती गोष्ट लक्षात आली आणि ही गोष्ट अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी प्रामुख्याने या ठिकाणी आमच्या या बाजारपेठ मित्रमंडळ असो, माऊली मित्रमंडळ असो, अन्य सर्वच मित्रमंडळ यात संलग्न होऊन या ठिकाणी जो आज आम्ही स्वच्छतेचा कार्यक्रम राबवला तो निव्वळ आणि निव्वळ स्वच्छता व्हावी, रोग पसरू नये, ऑफिसात बसल्यानंतर ऑफिसचा आवारसुद्धा अतिशय प्रसन्नतेने वा वाटावं आणि कर्मचाऱ्यांनासुद्धा आनंदात या ठिकाणी काम करता यावं अशा तऱ्हेचं वातावरण ऑफिसच्या परिसरात झालं पाहिजे. आणि ती ते होत नसल्यामुळे हे प्रामुख्याने राजेंद्र पेडणेकर साहेबांनी या ठिकाणी आम्हा सर्वांना उत्स्फूर्त करून ही गोष्ट जरी आम्ही राबवली तरी शासनाच्या अखत्यारीत आम्ही समाजसेवा म्हणून केलेली आहे आणि हे लक्षात घेऊन अधिकाऱ्यांनी सुद्धा यापुढे आपल्या ऑफिसमध्ये कार्यालयात येणारा कर्मचारी असो, अभ्यागत असो, या ठिकाणी येणारे सगळे क गावचे लोक असोत की जे आपली गाराणी घेऊन येतात, आपले काही समस्या घेऊन येतात, या लोकांना सुद्धा ऑफिस असं प्रसन्न वाटावं अशा तऱ्हेचं वातावरण या ठिकाणी ते असावं आणि ते असण्यासाठीच ही स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. यापुढे अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे की आपल्या ऑफिसमध्ये अशा तऱ्हेचं वातावरण असू नये आणि ते आम्ही राबवलं याचा अर्थ असा नाही की वा पा वारंवार आम्ही हे राबवू, आम्ही निदर्शनात आणून देणार की तुम्ही या ठिकाणी लक्ष देत नाही, तो लक्ष द्यावा आणि ते वातावरण प्रसन्न राहावं, कर्मचाऱ्यांना सुद्धा या ठिकाणी प्रसन्नतेचं वातावरण, निरोगी आरोग्य जगावं असं वाटावं, अशा तऱ्हेचा प्रसन्नतेचा वातावरण निर्माण होण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी जे राबवलेलं आहे.
अभियान स्वच्छतेचं ते निव्वळ आणि जनकल्याणासाठी आहे, हाच आमचा हेतू आहे. यापुढे प्रत्येक ऑफिसमध्ये जिथे जिथे घाणीचं साम्राज्य असेल त्या त्या ठिकाणी राजेंद्र पेडणेकर यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या उपस्थितीत आम्ही तो कार्यक्रम राबवणार आहोत आणि अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून देणार आहोत. धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.